काय ग
माऊली, माऊली पाहिलं का?
माऊली? नाही नाही.
हो, कधीच एक दीड तास झाला, कुठे गेला काय माहित. सारे आणि शोधतो पण सापडतच नाही तो.
आणि त्याची मम्मी?
मम्मी आहे त्याची घरात.
कुठे गेला असेल तो?
काय माहित कुठे गेलाय, लय वेळ अर्धा एक तास होत आलाय.
अरे बापरे.
लय शोधला आम्ही पण सापडतच नाही.
तिकडं पाय बरं, तिकडं कुठं आहे का? मी पाहतो इकडं कुठे गेला असेल बा माऊली. शीतल,
काय हो?
अगं तू झोपूनच आहे का अजून?
हा ना, मला बरं नाही वाटत. काय म्हणत्या?
गंगा म्हणे माऊली काय दिसाना, कुठे गेलाय तो?
अहो, असं फटाकडे बिटाकडे वाजत खेळत त्या पोरांमध्ये.
तिथं म्हणते इकडं कुठं दिसाना, केव्हाच शोधू राहिले म्हणे.
असेल तिकडेच गेला असेल आईन त्यांच्या इकडे. तिला माहिती तिकडे चक्कर मारून ये बरं.
सापडला का ग?
नाही ना, नाही सापडला.
नाही. अगं मी पाठीमागं पण जाऊन आले पण तिकडं पण नाही येतो.
नाही येतो, कुठे गेला काय माहिती.
तिकडे त्या तिकडं तिकडे जाऊन पाय बरं त्यांच्या घरी.
तिकडे का
हा हा इकडून जा असं.
बर. मामा ते बघा आला.
हा
ये आला, ये येऊ राहिलाय.
माऊली कुठे गेला होता? गावात?
हा फटाका आणायला.
कशाला? फटाके आणायला?
हा
अरे मग कोणाला सांगून जायचं माऊली.
बाबा सॉरी.
काय सॉरी, का आणा गेला होता?
फटाकडा.
कोणता फटाकडा आहे हा?
हा किटकॅट.
किटकॅट दाखव. वाजवायची का तुला फटाके? बर चालेल.
ए जा
हा
अगरबत्ती घेऊन ये.
अगरबत्ती पेटव.
लाईटर
बर.
हा
लायटर आहे ना आपल्याकडं?
नाही लायटरने
लायटर पण आहे का?
हा मग
नका नका, वारं सुटलं, लायटरने पेटत नाही.
हा
नाही पेपर पण नाही पेपर नाही.
नाही मामा, अगरबत्ती.
लवकर आण. किती दाखव कसा फटाका आहे,
खोलून पण दाखवू का?
दाखव ना.
किटकॅट
वाव.
तीन याच्यात किती पैसे?
अरे याच्यात दहा पीस यायला पाहिजे होते, याच्यात तुला कमी पीस दिले.
एक दोन तीन चार पाच सहा सहाचे सहा
सहा पीस आहे. किती आहे मोज बरं.
सहा या एक दोन तीन चार पाच सहा
हम्म सहा पीस आहे.
सहाच आहे.
सहा.
केवढेच आणला?
हा हा तीनशे रुपये.
केवढाच आहे हा? तीनशे रुपये. माऊली लय पैसे घेतले तुझ्याकडून.
आणि सहाच पीस दिले.
हा ना, दहा तर पीस यायला पाहिजे त्याच्यात. काही फटाके वाजवले का तिथं?
काच आहे.
चार वाजवले फटाके ना.
तू येता येता फटाके वाजून आला का?
नाही, दुकानदाराने वाजवलं ते मला मी त्याला सांगितलं होतं वाजून दाखव, आणि त्याने वाजवलं.
दुसरा बॉक्स घ्यायचा ना. हा हा हा
चेक करायसाठी वाजवायला सांगितलं होतं.
बर बर. जोरात वाजले का फटाके?
असं वाजत असं तडतडे
तडतड. अरे वा.
अगं आण
ए
तडतडवानी वाजत.
लवकर.
आण ग बाई लवकर.
या.
तरीच म्हणलं माऊली गेला कुठं?
हा ना
एक दीड तास झाला तो सांगून पण नाही गेला माहिती का?
माऊली, इथून पुढं कुठं जायचं असेल विचारून घ्यायचं, जाऊ का? हा असं.
हं, हं.
आणि का रे तू एकटा गेला आणि तुला भीती वाटली नाही रस्त्यानी? हे घ्या अगरबत्ती लायटर. हा
मी मी लावीन एक.
बरं लाव लाव.
जरा असं असं बरोबर लावायचंय.
बघू.
हो हो.
वाव.
<laughs> मस्त वाजला.
आता माझी पाणी नीट लावून दे.
हा लाव लाव लाव, मी धरते.
पेटला का बघा ना.
हे बोला बेटी.
किती तीनच राहिले आता. जागा किती गरम.
सगळे वाजून टाका आता, दिवाळी झाली. हो, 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 हो. दूरच दूर झाला.
पप्पा पेटवा ना.
हा? हा, हे बघ, आता हा फटाका मी वाजवतो बरं का, लाईटरने वाजवतो, कारण आपली अगरबत्ती विजली.
पेटव. हा हा
विजली.
मी लांब होतो बर का. पेटलं पेटलं पेटलं.
पेटला.
ओ, आ, मजा आली बाप्पा, मजा आली.
मामा अजून एक.
अजून एक, अजून एक वाजव.
अजून एक, अजून एक, अजून एक.
आता किती राहिले? दोन राहिले.
एकच राहिला, संपला.
ओ.